विमा योजनेचे जे पैसे आहेत, सूचना दिलेल्या आहेत, ज्याला देय पैसे आहेत ते मिळतील, जो देणार नाही, जो लापरवाही करेल त्यावर कारवाई होईल. तू शेवटी शेतकरी आपला आहे, त्याला अडचण होऊ नये म्हणून आम्ही परवानगी मागितली, त्यांनी परवानगी दिली. आणि यापूर्वी देखील मी स्वतः मुख्य सचिव आणि जिल्हाधिकाऱ्यांशी बोलत होतो, त्यांना सांगत होतो निवडणुका आहेत, निवडणुका होतील जातील, परंतु शेतकऱ्यांना कुठेही तोशीस लागता कामा नये, त्यांना अडचण होऊ नये. शेवटी हे सरकार जे आहे आपल्या शेतकऱ्यांना पाठीशी उभं राहणार आहे, वाऱ्यावर सोडणार नाही, म्हणून आम्ही पूर्णपणे संवेदनशीलपणे हे सगळं हाताळत होतो.
म्हणजे कोणी पाहिलं नाही सरकारने गांभीर्याने.
खरीपातल्या खरीप खरीपातल्या नुकसानीचे दोन हजार कोटी रुपये आपण केंद्र सरकारला मागितले होते निवडणुकीपूर्वी,
कुठे?
खरी
खरीपातल्या नुकसानीचे यावेळेसच्या.
हा,
तर त्याचे केंद्र सरकारला म्हणजे त्यांची टीम येऊन गेली, मध्ये सगळी पाहणी झाली, पण त्याची मदत काही पुढे काय सर?
त्याचा पाठपुरावा करू आपण, ते मिळतील पैसे, मिळतील पैसे,
मागचे सतराशे कोटी मिळाले नाहीत अजून अतिवृष्टीचे, त्याच्या संदर्भामध्ये काही चर्चा नाही झाली.
सर
सीएम सर, भिवंडी
म्हणजे नेमकं मराठवाड्याला असं का?
पण
ते पैसे मिळतील.
भिवंडीच्या ब्लास्ट बद्दल ब्लास्ट बद्दल
पंतप्रधान पंतप्रधान सुरक्षा विमा पण मिळत नाही.
डोंबिवली डोंबिवली ब्लास्टमध्ये काही चार लोकांचा मृत्यू झाला आहे, कॅज्युअलिटी झालेली आहे आणि तिथे आता रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे.
डोंबिवलीच्या
तिथे खासदार स्वतः आहेत, कलेक्टर आहे, सगळी टीम आहे आणि तिथे रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे.
सीएम सर वारंवार सीएम सर वारंवार त्या भागामध्ये ब्लास्ट होत आहेत.
पॅकेजचा प्रश्न असा होता की डोंबिवलीमध्ये एमआयडीसी आणि एमआयडीसी आणि रहिवाशांची हे जवळ आहे.
मागच्या वेळेस बी मोठा ब्लास्ट झाला होता, याताही मोठा ब्लास्ट झालेला आहे. हे वारंवार होते.
या यामध्ये काय झालं, एम I D C अगोदर झाली, कंपन्या अगोदर आल्यानंतर वसाहती झाल्या, परंतु हजार्डस केमिकल ज्या इंडस्ट्री आहेत, अति घातक जी काही रसायनं किंवा ज्या माध्यमातून अशा प्रकारचे ब्लास्ट होऊ शकतात, अशा कंपन्यांना आम्ही अंबरनाथ एम I D सीमध्ये एक वेगळा सेक्टर करून कायमस्वरूपी तिकडे शिफ्ट करण्याचा आम्ही निर्णय घेतोय. आता संबंधित विभागाशी आणि संबंधित एम I D सीचे अधिकारी यांच्याशी बोलून त्या ठिकाणची तजवीज जी आहे आणि आपले इंडस्ट्री जे आहेत म्हणजे जी उद्योजक जे आहेत त्यांच्याशी चर्चा करून तो निर्णय घेऊ.
सर, भूजलाचा उपसा खूप जास्त अनियंत्रित आहे आणि तुम्ही कायदा केला आणि त्याच्या पुढे नियमच नाही केले, तर काही पुढे होणार आहे त्याचं काही घडलंय
नाही, म्हणून आता पुन्हा रिचार्जिंगचा पण आपण मोठ्या प्रमाणावर तो निर्णय घेतलेला आहे.
एक एक
नाही, नियमच केले नाही तसं.
भूजल वॉटर वॉटर लेवल वाढवण्यासाठी देखील आपण प्रयत्न करतो.
नाही, तुम्ही इतक्या इतक्या तत्परतेनं चर्चा झाली, बातम्या येत आहेत म्हणून इथं आले, बैठक घेतली, पण मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यातले पालकमंत्री बघितलं तर केवळ दोन पालकमंत्री आज बैठकीला उपस्थित होते. निवडणुकीमध्ये मात्र सगळे पंधरा पंधरा दिवस, वीस वीस दिवस इथेच होते.
नाही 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 आता बघा, ते ते कॅन्डिडेट आहेत, नाही नाही ते कॅन्डिडेट असल्यामुळे आता भुमरे तर कॅन्डिडेट आहेत,
तर लोकांना असं वाटतं की आमचे पालकमंत्री नाही, मराठवाड्यात
सगळेच मराठवाड्यातले फक्त दोनच
भुमरे
ऍडमिट ऍडमिट
पालकमंत्री उपस्थित होते, पाच जण
भुमरे हा
भुमरे
अनुपस्थित होते.
ऍडमिट जिल्ह्यातील ऍडमिट.
ते ऍडमिट आहेत.
पाच जण नव्हते टोटल पाच पालकमंत्री कुणी
हा, अरे मुख्यमंत्री आहे ना इकडे आला ना, आता काय सगळं आलं, कशाला काळजी करताय?
पण पण सीएम सर तुम्ही आलाय, विरोधक विरोधक आणखी बोलायला तयार नाहीत.
असं आहे
उद्धव ठाकरे लंडनला जाऊन फॅमिली सोबत टूर करताय, विरोधकांचंही लक्ष नाही.
हा,
तुम्ही तरी कमीत कमी बैठक घेतली, कमीत कमी लक्ष.
अरे बाबा मला गर मला माझा शेतकरी आहे ना बांधव, मला ते करायलाच लागेल ना. मला लंडनला जाऊन कसं चालेल?
साहेब,
पण शेवटी मला
सर, गेल नावाची कंपनी आहे, ती महाराष्ट्रात पन्नास हजार
अरे
आता बघा निवड
कोटी.
अरे राहू दे
हे बघा निवडणुका असू द्या नसू द्या, आमची बांधिलकी शेतकऱ्यांशी. निवडणुका आहेत म्हणून आम्ही मतदारांकडे जातो असं नाही. आता निवडणुका संपलेल्या आहेत, आलो ना आम्ही. काही लोक निवडणुका फक्त मतदानापुरते मर्यादित असतात, लोकांशी संपर्कात असतात, त्यांच्यावर मी आज काय बोलू इच्छित नाही. पण आमची नाळ जी आहे बांधिलकी आहे, शेतकऱ्यांच्या बरोबर आहे, नागरिकांच्या बरोबर आहे आणि आमचं कर्तव्य आहे म्हणून आलो मी.
मुख्यमंत्री साहेब,
सर, निवडणूक आयोगाने
शेतकऱ्यांची बांधिलकी आहे पण शेतकऱ्यांना क- पीक कर्ज मिळत नाहीये, त्यांची अडवणूक होते. दुसरं पीक विमा पण सुद्धा त्यांना अद्याप मिळालेला नाहीये.
त्या सगळ्या गोष्टींवर चर्चा झालेली आहे, कुठलीही अडचण राहणार नाही. तशा प्रकारचे जिथं काही राहून गेलं असेल त्या तातडीने सॉर्ट आउट करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
काही शेतकऱ्यांना केवळ सत्तावन्न, कुणाला पन्नास रुपये एवढाच विमा मिळालाय.
निवडणूक आयोगाने बैठकीची परवानगी दिली की मदत करायची आहे याची आपल्याला काही क्लिअर झालं का?
काही मदत करायची, काही कुठे अडचण नाही, मदत करायची मग काय कशाला बैठक घ्यायची? आता तातडीने जिथे टँकर पाहिजे टँकर, चारा पाहिजे चारा, जिथे जे जे काही पाहिजे ते सगळं मिळणार.
एक चारा छावण्यासंदर्भात अनेक ठिकाणाहून मागणी होते, मात्र चारा छावण्या सुरू नाही आहेत कुठे.
गेल नावाची कंपनी होती, पन्नास हजार कोटीचं गुंतवणूक करणार होती.
चारा छावण्यांची आवश्यकता अद्याप नाही. चारा इतका मुबलक आहे जो आपण अगोदर डीपीडीसीतून तो चारा उगवण्यासाठी पैसे दिले होते, त्यामुळे छावण्याची आवश्यकता लागली पुढे तर ते पण करू आपण, काही प्रॉब्लेम नाही.
सर, गेल नावाची सर मुख्यमंत्री, गेल नावाची जी कंपनी आहे पन्नास हजार कोटी आपल्याकडे गुंतवणूक करणार होती, मात्र ती कंपनी आता मध्य प्रदेशात गेली.
चारा छावण्याची गरज नाही, पण पिण्याचा पाण्याचा खूप प्रश्न आहे. आणि शेतकरी
कुठे आता माहित नाही, ते बघू ना आपण.
नाही साहेब, आपण या निवडणुकीच्या अगोदर हा विषय
शेतकरी पाणी विकत घेऊन बागा चालवत आहे सर, तर त्यांना काही मदत केल्या जाईल का?
सगळ्यांना मदत केली जाईल, शेतकऱ्यांना कुठेही वाऱ्यावर सोडणार नाही.
सर, राज्यातले उद्योग बाहेर, राज्यातले उद्योग हा विषय अधिक चर्चेला आला होता.
साहेब, डोंबिवली घटना घटना बैठकीचा विचार आहे.
आता गेल सारखी कंपनी दाभोळ आणि संभाजीनगर पैकी कुठला तरी ऑप्शन शोधणार होती, म्हणजे त्यानंतर सुरू करणार, पण ती एमपीला गेलेली आहे. आता त्याच्यावरून विधान परिषदेचे विरोधी पक्षनेत्याने आरोप केलेला आहे की हे बघा,
नाही, आज तुम्हाला मी सांगतो, आरोप करायला काय लागतंय? तुम्ही वेदांताचा आरोप करत होते तेव्हा सरकार आमचं दोन महिन्याचं होतं. दोन महिन्यामध्ये कुठला वेदांता फॉक्सकॉन सारखा मोठा उद्योग जातो का येतो असं काय होतं का दोन महिन्यामध्ये? त्याला पूर्ण वर्षे सहा महिने तयारी करावी लागते. आणि आता मी तुम्हाला सांगतो, सहा लाख कोटीचे जे उद्योग आज आम्ही आमच्या राज्यात आणले दोन वर्षामध्ये, दोन वर्ष पण कंप्लीट नाही झाली, सहा लाख कोटी आणि त्यातले एक लाख सदतीस कोटीचं सत्तर ते ऐंशी टक्के एक्झिक्युशन सुरू आहे. आणि आता पुन्हा तीन लाख त्र्याहत्तर हजार आणि तिकडून कमिटमेंट आम्हाला मिळाली ते एक लाख कोटीचे आता इथे येऊन मुंबईत केले. त्यामुळे सहा लाख कोटीचे एमओयू साईन झाले. आणि आता परदेशी गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र नंबर एकला आहे. महाविकास आघाडी तीन नंबरला गेली होती, चार नंबरला गेली होती, आता नंबर एकला आपण आहोत. आणि आज इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट म्हणून आज आपलं राज्य ओळखतंय. राज्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर आहे, चांगलं पोटेन्शियल आहे, कनेक्टिव्हिटी आहे, स्किल मॅनपॉवर आहे. उगाच लोक येत आहेत. पूर्वी लोक उद्योगपतीच्या खाली बॉम्ब लावायचे, पळून जायचे. आता ते नाही होत. आता होतं का?
सर सर
आता आम्ही पूर्ण उद्योजकांना सुरक्षितता दिले, रेड कार्पेट दिलंय, तिथे सिंगल विंडो क्लिअरन्स दिलाय, आम्ही सबसिडी दिली आहे.
नाही, थांब.
त्यामुळे उद्योग आता आमच्याकडे महाराष्ट्रामध्ये येणारच.
सर गेल बाबत काही चर्चा झाली होती का गेल
मंत्री
गेल बाबत बघू त्याचं काय करायचं.
बाबत?
सर सर मंत्रिमंडळ बैठकीच्या पॅकेज संदर्भामध्ये नऊ महिने उलटले. लोकसभेच्या निवडणुकीमध्येही त्या पॅकेजला कोणी हात लावला नाही. तुम्ही फॉर्टी फाय थाउजंड करोड रुपीजचं डिक्लेरेशन केलं आपल्या मराठवाडा
कुठल्या काय?
तुमच्या मराठवाडा मंत्रिमंडळाची
मंत्रिमंडळाचं.
अरे बाबा तुम्हाला
बैठक.
बैठक फक्त नावाला झाली ती.
सांगतो, शेतकऱ्यांना आज तुम्हाला सांगतो कुठल्या सरकारने दिले होते मग नुकसान भरपाई पंधरा हजार कोटी.
नाही, तसं नाही.
ऐका, नाही नाही ऐका ऐका, आपल्या सरकारने तुम्हाला सांगतो एनडीआरएफचे एसडीआरएफचे नियम डावलले, बदलले, दोन हेक्टरचे तीन हेक्टर केले, एनडीआरएफच्या दुप्पट आपण दिले. सततचा पाऊस काउंट करत होते का? सततच्या पावसाचं नुकसान आपण काउंट केलं. पंधरा हजार कोटी रुपये आपण नुकसान भरपाई दिली आणि पस्तीस हजार कोटी रुपये शेतकऱ्यांना सहा हजार रुपये कोणी दिले?
शून्य पैशात विमा.
मंत्रिमंडळ बैठक
शून्य पैशात विमा.
हे केलं आपण आपण मंत्रिमंडळाची बैठक घेतली, त्याच्यात पंचेचाळीस हजार कोटी डिक्लेअर केले.
मंत्रिमंडळ बैठक पंचेचाळीस हजार कोटीच्या घोषणा झाल्या.
अरे बाबा त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो ते करणार आम्ही, करणार आम्ही ते सगळं.
पश्चिमी वाहिन्यासाठी स्वतंत्र पैसे ठेवलेत म्हणाला तुम्ही.
तुम्ही आचारसंहितेत करू का?
केव्हा
नऊ महिने
वेळ निघून गेला.
अरे तुम्ही काय कर,
नऊ महिने झाले सर, काही
नऊ महिने झाले ना सर.
तुम्हाला सांगतो पस्तीस, अरे
एकही काम नाही झालेलं.
सर, नऊ महिने झाले ना सर.
तुम्ही
नऊ महिने झाले सर.
दुष्काळ,
नऊ महिने काय आता कोण पाणी कोणी पाणी पुरवठा योजना कोण कंप्लीट करताय करतोय कोण करताय आज?
शहर पाणी पुरवठा.
मंत्रिमंडळ बैठकीमध्ये.
नाही नाही ऐका ऐका.